राम राम मंडळी, मी जळगाव जिल्ह्यामध्ये, ज्याला केळीचं माहेरघर मानलं जातं, तर जळगाव जिल्ह्यामधील नेरी या गावामध्ये आलेलो आहे आणि एकंदरीत आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी सुद्धा आहेत. आणि एकंदरीत हा जो तुम्ही माझ्या पाठीमागं केळी या पिकाचा प्लॉट पाहतात, तर मित्रांनो या प्लॉटची जी लागवड आहे तर ती बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आपल्याला झालेली पाहायला मिळते. आणि त्याच्यासोबतच लागवड करून बऱ्यापैकी आपल्याला दहा ते अकरा महिन्याच्या आसपासचा जो काही कालावधी आहे तर तो झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि दादा, सध्याच्या काळात आता व्यापारी वर्ग पाहणीला सुद्धा येत आहे आपला प्लॉट, म्हणजे हार्वे कटिंग स्टेजला आपला हा जो काही प्लॉट आहे, पहिला लॉट कटिंगच्याच अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो.
हो.
दादा, सर्वप्रथम आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी आशिष अशोक दामले, राहणार नेरी बुद्रुक, तालुका जामनेर.
राम राम. नेरी बुद्रुक. आता एकंदरीत आपला हा जो केळीचा प्लॉट आहे तर याची लागवड एक्झॅक्ट केव्हा झाली होती?
याची लागवड सर मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजे दसऱ्याच्या दिवशी लागवड झाली.
बरोबर, दसऱ्याच्या दिवशी लागवड झाली होती. आज ऑगस्ट महिना चालू, म्हणजे बऱ्यापैकी दहा महिने या प्लॉटला, दहा साडेदहा महिने या प्लॉटला इथं कंप्लीट झालेले आहेत.
साडेदहा महिने झाले.
आता तुम्हीच हा ज्या हा जो काही केळीचा घड आहे मित्रांनो, हा एकच नाही तर तुम्ही पूर्ण केळीच्या प्लॉटमधले एकंदरीत घडाची साईज किंवा क्वालिटी जर पाहिली तर आज एक्सपोर्ट क्वालिटीचा जो माल आहे तर तो आपल्या शेतामध्ये मधलेला आहे. दादा, आता ह्या घडाला आपल्याला किती फण्या ठेवलेल्या आहेत तुम्ही?
आम्ही दहा ते अकरा पण्या, दहा पण्या, नऊ पण्या,
दहा ते अकरा फणी आपण एका घडाला ठेवलेले आहेत, बरोबर. आता त्याच्यासोबतच जो वरचा घड आहे, समजा वरचा फणी आहे, तर त्या फणीला किती केळं आहेत एक सरासरी?
अठरा अठरा ते वीस केळी.
अठरा ते वीस सरासरी केळं. पूर्ण प्लॉटमध्ये एकसारखी निस्वन वगैरे एकसारखी झालेली आहे.
हो हो, पूर्ण प्लॉटमध्ये. हो हो,
त्याच्यासोबतच क्वालिटी आता आपण चालू चालू मध्ये बाकीचे सुद्धा जे घड आहेत तर या प्लॉटमध्ये पाहूया. दादा, आपण किती रोपं लागवड केलेली आहेत?
पाच हजार रोपांची लागवड केलेली सर.
पाच हजार रोपांची लागवड केलेली आहे. आता हा जो पूर्ण प्लॉट आहे आपला तर एकसारखाच आहे, बरोबर?
हो एक सर.
आता सध्या बाजारामध्ये जो व्यापारी वर्ग आहे, जे काही तुमच्या प्लॉटला व्हिजिट करून गेले दोन चार लोक, तर सध्या काय रेट चालू आहे अंदाजे?
हो हो, एक्सपोर्टमध्ये बावीसशे रुपयापर्यंत माल मागतात आहे.
बावीस रुपये पर्यंत आपला रेट चालू आहे.
हो हो,
आणि एकंदरीत याची जी लागवड आहे, लागवडीचं अंतर किती ठेवलेलं आहे आपण?
पाच बाय साडेपाच.
पाच बाय साडेपाच.
हो,
आणि ही जी एवढे उच्च क्वालिटीची गुणवंत असलेली जे काही केळी पिकाची टिश्यू कल्चरची रोपं आहेत तर ते आपण कुठून खरेदी केली होती?
हे आम्ही नेरीचेच Patil Biotech तंत्रज्ञानाची केळीची रोपं आम्ही लागवड केलेली आहे.
बरोबर. आपली Patil Biotech कंपनीची मित्रांनो टिश्यू कल्चर लॅब सुद्धा आहे आणि ॲक्च्युली यांच्याच गावामध्ये, नेरी गावामध्येच आपली जी लॅब आहे जळगाव जिल्ह्यामध्ये, तर ती पाहायला मिळते. आता एकंदरीत तुम्हाला ज्यावेळेस Patil Biotech कंपनीच्या टिश्यू कल्चरच्या रोपांची तुम्ही ज्यावेळेस लागवड केली तर तुम्हाला काय विशेष काही अनुभव आला का? म्हणजे दरवर्षी आणि यावर्षी वेगळेपणा काही जाणवला का रोपांमध्ये? किंवा कधी कधी सुरुवातीला भरपूर साऱ्या जे काही लॅबचे आपण रोपं आणतो तर कधी कधी रोपांची मर वगैरे झालेली पाहायला मिळते, कधी कधी एकसारखी वाढ होत नाही सुरुवातीच्या काळात.
रोपांची मर वगैरे काही रोपांची मर वगैरे काही झाली नाही साहेब. ते पाण्याची व्यवस्थापनच आमचं उलट चुकलं होतं, तरीही पाच पन्नास रुपये फक्त मेले.
बरोबर. हम्म हा, आपण चालत मग अशी चालू चालू म्हणजे दहा पंधरा दिवस अ, तुमचा डीपी जळाला होता.
हो हां, आमचे दहा ते बारा दिवस आमची डीपी जळालेली असल्यामुळे मला सोलर मिळेपर्यंत पाण्याची व्यवस्था मी करूच शकलो नाही.
बरोबर. हम्म. हा. बरोबर.
तरी एक पाच पन्नास रुपये फक्त खराब झाली, बाकी व्यवस्थित सगळं प्लॉट तुम्ही पाहताच आहे, प्रॉपर नव्हतं म्हणून झालं.
हम्म. ते पण पाण्याचं व्यवस्थापन प्रॉपर नव्हतं म्हणून झाले होते. बरोबर. याच्या व्यतिरिक्त जे काही अ, रोपांसोबत जे रोग येतात, जसं सीएमई व्हायरस आहे, बंची टॉप व्हायरस आहे, यांसारखे जे विषाणूजन्य रोग आहेत तर ते तुम्हाला रोपांवरती किंवा आतापर्यंत या प्लॉटवरती जाणवला का?
नाही, बंची टॉप वगैरे तर कुठे दिसला नाही साहेब. सी एम व्हीचे एक सात आठ झाडं झाले होते, ते आम्ही काढून फेकले.
हम्म. दिसले होते. हम्म.
हो
काढून फेकले होते. बरोबर. आता ते सीएमईचं पण कधी शेजारी भरपूर तुमच्या प्लॉट आहेत त्याच्यावरून पण कधी कधी आपल्या रोपांवरती.
हो हा, ते तर होऊ शकतं.
बरोबर. तर एकंदरीत तुम्ही जे आपली patilbiotech कंपनीची टिश्यू कल्चरची रोपं लावून समाधानी आहात?
हो, समाधानी आहे साहेब. म्हणजे आज मला आम्हाला आता जे व्यापारी आतापर्यंत इथे आले त्यांनी स्वतः व्यापाऱ्यांनी मान्य केलं की वादा छान आहे आणि शायनिंग तर बेहतरीन आहे बघ.
तर दादा हम्म. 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 बरोबर. शायनिंग पण चांगली आहे, बरोबर.
हो
आणि मेन म्हणजे वरच्या अ, फणीचा जर विचार केला तर एक अठरा वीस बावीस केळापर्यंत जे आहे तर ते एका झाडाला तिथं ज्या वरची फणी मेन म्हणजे तर तिला लागणंच गरजेचं आहे.
हो हो.
आता आपण बऱ्यापैकी सात आठ नऊ दहा फण्यापर्यंत ज्या फण्या आहेत तर ते एका घडाला ठेवलेलं आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे जर तुम्ही इथं, अ, निरीक्षण जर केलं तर केळीचा वादा तुम्ही पाहू शकता, लांबी पाहू शकता, त्याच्यासोबतच दोन फण्यांमधलं जे अंतर आहे तर ते सुद्धा प्रॉपर मेंटेन झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अ, त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये दर्जेदार रोपांची खरेदी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, दर्जेदार उच्च क्वालिटीच्या, अ, रोगविरहित रोपांची जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर patilbiotech कंपनीच्या टिश्यू कल्चर लॅबमधून तुम्ही रोपांची खरेदी करू शकता. जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करून तुम्ही केळी या पिकाच्या रोपांची बुकिंग करू शकता. दादा, तुम्ही, अ, यांचे शेजारचे शेतकरी आहेत, तर एकंदरीत तुम्हाला या, अ, आपला जो patilbiotech कंपनीचा टिश्यू कल्चर लॅबचा हा जो प्लॉट आहे तर या प्लॉटमध्ये विशेष काय काय गोष्टी वाटतात?
सर, मी आता आपण ज्या शेतकऱ्याच्या शेतात हा प्लॉट पाहतोय तर याच्यासोबत मी गेल्या वीस वर्षापासून माझ्या मैत्रीपूर्ण संबंध असल्या कारणाने आणि मलाही शेती कामासाठी योग्य ते मार्गदर्शन यांच्याकडून नेहमी असतं.
बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
याच्या अगोदर मी बऱ्याचदा यांच्यासोबत शेतात येत असताना बऱ्याच वर्षी अनेक वर्ष जे मागचेच गेले तर त्या काळात त्यांनी केळीच्या बेण्याची लागवड केली केली होती, कंद लागवड केली होती आणि बऱ्यापैकी इतर नामवंत कंपन्यांची रोपही सुद्धा लावले असताना मी केळी पाहिली आहे याच्या अगोदर.
हम्म. कंद लागवड केली होती आधी, बरोबर. बरोबर. हम्म.
पण ह्या वर्षाचा जो प्लॉट आहे तो प्लॉट याच्या अगोदर कधी मी न पाहिलेला प्लॉट आहे.
हम्म. म्हणजे ते दादांचा.
या वर्षाचा जो प्लॉट आहे तो अतिशय माझ्या मनात भरल्यासारखा आहे आणि मला खूप आता उलट ह्या वर्षाच्या यांच्या केळी उत्पादनाचा जो ॲव्हरेज आहे ॲव्हरेज आहे त्यामुळे मलाही असं वाटतं की आपणही आता केळी पिकाच्या संदर्भात योग्य मार्गदर्शन घेऊन आणि उत्तम शेती करावी.
हम्म. म्हणजे ॲव्हरेज किती येत आहे?
तर त्याच्यासाठी मी कालच आता पाटील बायोटेकचे जे सर्वे सर्व आहे आपले आदरणीय नानासाहेबांशी मी संपर्क केला केला की नानासाहेब इतक्या चांगल्या उत्तम प्रतीच्या आपल्या नाम Patil बायोटेकच्या केळीच्या रोपांची लागवड आपल्या शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि मी तो प्लॉट रोज पाहतोय, परंतु त्या प्लॉटपर्यंत आतापर्यंत कोणी अजून आता पोहोचलेलं नाहीये.
बरोबर. हम्म. बरोबर. <laughs> बरोबर.
<laughs> आणि मला कुठेतरी असं जाणवलं की आपल्याच कंपनीचा जो माल आहे, म्हणजे जुने लोकांची म्हण आहे की जिथे पिकतं तिथे विकलं जात नाही, परंतु त्याला अपवाद आज आज अपवाद या गोष्टीचा आहे की खरंच आपल्याच गावात जी लॅब या ठिकाणी पाटील बायोटेकचे केळीचे रोपाचे निर्मिती करते आणि आपल्याच परिसरातील शेतकऱ्यांना ते रोपं देऊन त्यांच्या उत्पन्नात वाढ कशी होईल हा हेतू मनात ठेवून जे प्रामाणिक उत्कृष्ट दर्जाचे रोपं या ठिकाणी patilbiotech कंपनी दिलेले आहे.
बरोबर. रोपं आपलीच आहे. हां. हां. बरोबर. हम्म. बरोबर.
आणि माझ्या मित्राच्या शेतात आज मी जो प्लॉट पाहत आहे तो कधी न पाहिलेला अतिशय उत्तम असा प्लॉट patilbiotech कंपनीच्या केळीच्या रोपांचा आहे.
बरोबर. अ, धन्यवाद दादा. निश्चितच जिथं पिकतं तिथं विकले जात नाही मित्रांनो, परंतु नेरी गावामध्येच आपली टिश्यू कल्चर लॅब आहे patilbiotech कंपनीची आणि नेरी गावातील शेतकरी. मी तुम्हाला एक अजून असं एक अ, प्रश्न असं विचारतो, तुम्ही आपल्या लॅबला व्हिजिट केलेलीच असेल टिश्यू
हो सर,
हो सर, हो
कल्चर लॅबला,
केले.
हो हो.
तर तिथं तुम्हाला म्हणजे काय वेगळेपणा जाणवलं कधी किंवा काय तुमचा अनुभव आला?
हे बघा, बऱ्याचदा आम्ही इतरही पिकांच्या रोपासाठी लॅबकडे जाऊन वेळोवेळी बुकिंगही केलेली आहे आणि अतिशय पारदर्शक व्यवहाराने ठरलेल्या बुकिंगच्या तारखेच्या वेळेच्या आत प्रत्येकाला मिरचीचं रोप असेल, केळीचं रोप असेल, या सगळ्या प्रकारचे जे कंप त्या नर्सरीमध्ये पाटील बायोटेकच्या तिथे जे उत्पादन केलं जातं शेतकऱ्यांच्या पिकासाठीचं, ते अतिशय चांगल्या दर्जाचेच रोपं शेतकऱ्याला कशी मिळतील याची फार मोठी काळजी त्या तिथे घेतली जाते.
बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर. अ, तर धन्यवाद दादा. अ, तर शेतकरी मित्रांनो, असे भरपूर सारे समाधानी शेतकरी आपल्या patilbiotech कंपनीशी सध्या जुडत आहेत. आणि मित्रांनो, एकंदरीत अ, आपला patilbiotech कंपनी फक्त रोपांमध्येच नाही तर पूर्णपणे तुम्हाला ज्यावेळेस आम्ही कोणत्याही पिकाची रोपं, ज्याच्यामध्ये पेरू आहे, केळी आहे, पपई आहे, पपईमध्ये पंधरा नंबर, तैवान सातशे शहाऐंशी ही जी रोपं आहेत किंवा इतर कुठल्याही भाजीपालावर्गीय पिकांची रोपं आपण शेतकऱ्यांना घरपोच देण्याचा प्रयत्न करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले केळी या पिकाच्या रोपांच्या वैशिष्ट्याचा जर विचार केला तर आपण पिटमॉस मीडियामध्ये जे काही शेतकऱ्यांना रोपं आहेत तर ते देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतर म्हणजे जे टिश्यू कल्चर रोपांचं वैशिष्ट्य असलं पाहिजे तर ते म्हणजे रोगविरहित शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे रोपं आहेत तर ते जाणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच जो काही पिटमॉस मीडिया असतो मित्रांनो, तर त्या पिटमॉस मीडियामध्ये रोपांचा रूट झोन तिथं चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा प्रॉपर होतो, वॉटर लॉगिंग होत नाही, मुळं जाम होत नाही, मुळांचा जास्तीत जास्त विकास होतो. आणि एकंदरीत भविष्यामध्ये आपण ज्यावेळेस त्या रोपाची लागवड करणार आहे तर जास्त पाणी झाल्यामुळं किंवा पाणी साचून राहिल्यामुळं किंवा सुरुवातीच्या पंधरा वीस पंचवीस दिवसापर्यंत त्या रोपाची मर वगैरे होत नाही आणि ते जे रोप आहे तर ते आपल्या शेतातल्या वातावरणामध्ये तिथं स्तक धरून राहण्यासाठी तिथं एक पूर्णपणे चांगल्या प्रकारे सदृढ बनलेलं आपल्याला पाहायला मिळत असतं. तर दादा, तुम्ही आज किती रोपं लावलेली आहेत आपली?
पाच हजार रुपये.
पाच हजार रोपं लावलेली, तर पूर्ण रोपं लावून तुम्ही समाधानी आहात?
हो हो,
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.